आज शिवसेना पॅनल क्रमांक 6, आपले पॅनल क्रमांक 6, आपले माजी नगरसेवक, शिवसेना विधानसभा संघटक संजय मामा पाटील व माजी नगरसेविका नीलिमा मामी पाटील यांच्या माध्यमातून आज प्रभागासाठी विशेष शिबिराचं आयोजन करण्यात आले आहे. यामध्ये आपण बघितलं तर ई श्रम कार्ड आहे, आयुष्यमान योजना आहे, मतदान कार्ड आहे, असे विविध प्रकारचे योजना हे नागरिकांच्या सुविधासाठी उपलब्ध करण्यात आले आहेत एका छताखाली. आपण बघत असाल की शासनाच्या कार्यालयात बरेच हेलपाट्या मारायला लागतात नागरिकांना, तर ती सुविधा गेली वर्षानुवर्ष आपले संजय मामा पाटील आहेत त्यांच्या माध्यमातून सुरू आहे. कुठेही निवडणुकी डोळ्यासमोर ठेवून हे कार्य चालू नसतं. सातत्याने त्यांच्या माध्यमातून प्रभागात विविध लोकोपयोगी कामं सुरू असतात आणि त्याचाच एक भाग म्हणून आजची शिबिर आपण पाहतोय की आपण जो प्रतिसाद बघतायत नागरिकांचा, तो आता अजूनही 2 तास फक्त झालेत, अजून तर 5 वाजेपर्यंत आपली शिबिर आहे. तर तुम्ही बघाल की याचा प्रतिसाद लोकांना नक्कीच हे उपयोगी ठरणार आहे. आणि बस.
आजचा हा शिबिर लोकांच्या फायद्यासाठी आपण लावलेला आहे. या शिबिराच्या अंतर्गत आम्ही सगळ्या सुविधा, ज्या शासकीय सुविधा आहेत, म्हणजे ई श्रम card, e ration, smart ration card, Ayushman card, Abha card, त्याचप्रमाणे ज्येष्ठ नागरिक कार्ड, ज्येष्ठ आयुष्यमान कार्ड, या सगळ्या सुविधा, वोटिंग कार्डपासून आधार कार्डपर्यंत सगळ्या सुविधा या शिबिराच्या माध्यमातून इथे लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही मोफत करणार आहोत.